नमस्कार, मी Rahul Kulkarni. माझा प्रयत्न असा असतो की एकतर सत्याच्या जवळ जाणार, कारण सत्याची परिभाषा ही व्यक्तिनिहाय बदलू शकते, पण अधिकृत शासकीय कागदपत्र, त्यानंतर समजा पोलिसात गुन्हा नोंदवला गेला असेल तर त्या गुन्ह्याचे सगळे तपशील एफ I आरचे हे घेऊन नेमकं काय घडलं आहे हे महाराष्ट्राला सोप्या भाषेमध्ये सांगणं आणि त्याच्यामध्ये राजकीय अभिनिवेश कुठेही न ठेवणं, कारण तीच सगळ्या यूट्यूबवरती वेगवेगळ्या पद्धतीचे विश्लेषण करणाऱ्या मंडळींची अडचण झाल्याचं मला दिसतंय. एकतर कुठली तरी राजकीय भूमिका त्याच्यात असते आणि म्हणून अनेक प्रेक्षकांनी जेव्हा असं म्हटलं मला की अहो ते वाराणसीमध्ये बघा, तिथे महाराणी अहिल्याबाई होळकरांच्या मूर्तीच्या संदर्भातला काहीतरी वाद निर्माण झाला आहे, तर मी जरा थांबलो, कारण काल आपल्या सातच्या बुलेटिनच्या लाईव्हच्या वेळेला ह्या प्रतिक्रिया आल्या. मग मी आज सकाळी सगळे एफ I R बघितले, काय घडलंय नेमकं तिथं, कारण मी वाराणसीमध्ये फिरलो, one of the beautiful place. तुम्ही अस्सिका घाट बघा किंवा तिथं मर्णिका मणिकर्णिका घाट आहे की ज्या घाटामध्ये ज्या घाटावरती आपल्याकडचा जे कोणी मयत झालेली मंडळी आहे त्यांचा अंत्यविधी करतात, तो प्रसिद्ध घाट आहे. नेमक्या त्याच घाटावरती जेव्हा त्याचं पुनर्निर्माणाचं काम सुरू झालं, रिडेव्हलपमेंटचं, तेव्हा तिथे वाद झाला आहे आणि एक नाही दोन नाही तर आठ विरोधी पक्षाच्या नेत्यावरती गुन्हे दाखल झालेत. म्हणून मला असं वाटलं की नाही, जर आपण हे सगळं समजून घेऊ, आणि तेव्हा की जेव्हा सत्ताधारी घटक पक्षावरती आरोप आहे की त्यांनी अहिल्यादेवी होळकरांच्या मूर्तीच्या भंजनाकडे दुर्लक्ष केलं, नव्हे त्यांच्या मूर्तीला विभाजित करण्यामध्ये प्रशासकीय यंत्रणेचा पण वाटा आहे. ते खरं काय ते तुम्हाला समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ तर तुम्ही शेवटपर्यंत बघाच, पण हे चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर करा आणि तुमच्या मित्रमंडळीला सांगा, कारण ते गरजेचं आहे. इतकं नीट अभ्यास करून तुम्हाला कोणी सांगत नाही. सो थोडा ब्रीफमध्ये, कारण आपल्याला माहिती आहे की हे सरकार, महाराष्ट्रातलं सरकार हे अहिल्यादेवी होळकरांच्या संदर्भामध्ये त्यांची जन्मशताब्दी साजरं करणं असेल किंवा त्यांच्या जन्मस्थळाचा विकास करणं असेल त्यासाठी खरोखर अत्यंत संवेदनशीलपणे काम करते. अहिल्यादेवींचा ऐतिहासिक नोंदीप्रमाणे एकतीस मे सतराशे पंचवीसला जन्म झाला. त्यांचं जन्मस्थान आहे चौंडी, जे आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्यातलं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की तिथे श्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशाप्रमाणे मंत्रिमंडळाची एक बैठक पण झालेली आहे आत्ता नुकतीच चौंडीच्या विकासासाठी. आणि मग पती खंडेराव होळकर यांचं निधन झाल्यानंतर आणि शूरवीर मल्हारराव होळकर ज्यांनी पानिपतमध्ये त्यांचा संदर्भ येतो, मध्य भारतामध्ये त्यांनी अनेक लढाया करून मराठी साम्राज्य वाढवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली, तर मल्हारराव होळकरांच्या अहिल्यादेवी ह्या सून. अहिल्यादेवी होळकर या न्यायप्रिय, धर्मनिष्ठ, प्रजाहित दक्ष आणि दूरदृष्टी असलेल्या शासिका म्हणून ओळखल्या जातात. त्या स्वतः राजगादीवर बसून न्यायदान करत त्यांच्या राज्यात स्त्रियांना सुरक्षितता, व्यापाराला प्रोत्साहन आणि धार्मिक सहिष्णुता होती. आणि काशीमध्ये अस्सी का काशी नावाचं सुंदर पुस्तक आहे, माझ्याकडे संग्रही आहे ते. त्या काशी घाटातले त्या अस्सी त्या घाटावरचे सगळे रेफरन्सेस आणि काशीच्या घाटावरून जेव्हा विश्वेश्वराची अशी आरती होते ती आरती बघितल्यानंतर ज्या अंगावरती शहारे येतात, मी त्या एका विशिष्ट वातावरणाचा संदर्भ देतो आहे, तर त्या घाटाच्या पुनर्विकासामध्ये अहिल्याबाईचं, पेशव्यांचं खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार हा अहिल्याबाईंनी केला सतराशे सत्याहत्तर ते सतराशे ऐंशीच्या दरम्यान. औरंगजेबाच्या काळात ध्वस्त उद्ध्वस्त झालेलं मंदिर ते मंदिरासारखं पुन्हा उभा केलं ते अहिल्यादेवींनी. त्यासाठी अहिल्यादेवींनी स्वतःच्या खजिन्यातनं पैसे दिले आणि आजचे काशी विश्वनाथाचं मंदिर हे अहिल्यादेवीच्या कॉन्ट्रीब्युशनमुळं उभं राहिलेलं आहे. मणिकर्णिका घाटाचा सुद्धा त्यांनी त्याचा जीर्णोद्धार केला. अहिल्यादेवींनी इथं दगडी घाट, पायऱ्या, धर्मशाळा, यात्रेकरूंच्यासाठी विश्रांतीची सुविधा केली. अहिल्यादेवींनी केदार घाटाचा सुद्धा विकास केला. गंगेच्या काठावर भाविकासाठी असलेला हा जो घाट आहे तिथं विश्रामगृह आणि धर्मशाळा केल्या. आजही हा घाट अहिल्यादेवी ह्या नावाने, अहिल्या घाट नावाने ओळखला जातो. धर्मशाळा, विहिरी आणि घाट बांधले. हे फक्त वाराणसीतच नाही तर सोमनाथ गुजरातमधलं, द्वारका, रामेश्वरम, गया, उज्जैन, हरिद्वार, बद्रीनाथ, ओंकारेश्वर एवढ्या सगळ्या ठिकाणी अहिल्यादेवींचं हे काम आहे, कॉन्ट्रीब्युशन आहे, जे धर्म पुनर्स्थापनेच्या दृष्टीनं लोकांना फार महत्त्वाचं वाटतं. आता याच मणिकर्णिका घाटावरती काय घडलंय की ज्याच्यामुळं लोकांना वाटतं की अहिल्यादेवींच्या संदर्भामध्ये सध्याचं योगी आदित्यनाथ यांचं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं सरकार हे संवेदनशील नाही आहे. वाराणसीतल्या मणिकर्णिका घाट जो हिंदू धर्मातला अत्यंत पवित्र स्मशान घाट म्हणून ओळखला जातो, तिथं सध्या पुनर्जीवित आणि सौंदर्यीकरणाचं काम सुरू आहे. सुशोभीकरण आणि जुने अतिक्रमण तिथनं काढली जात आहेत. तिथं फिरणंही खूप मुश्किल आहे बरं का. जुन्या आणि जीर्ण संरचना हटवण्यासाठी आणि मजबूत प्लॅटफॉर्म तयार करण्यासाठी बुलडोझर आणि जड यंत्रसामग्रीचा वापर केला जातो आहे. आणि मी म्हटलं की हे एफ I आरमधल्या नोंदी, विरोधी पक्षनेत्यासंदर्भात दाखल झालेले गुन्हे ह्याचे तपशील आहेत, त्यामुळे नीट ऐका. काय झालं, तिथे एक फोटो आणि व्हिडिओ काही व्हायरल झाले. विरोधी पक्षाचे नेते आणि सोशल मीडियावरच्या काही वापरकर्त्यांनी असे व्हिडिओ आणि फोटो शेअर केले ज्याच्यामध्ये ऐतिहासिक मंदिरं आणि धार्मिक चिन्ह पाडण्यात आलेली आहेत. महाराणी अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा तोडण्यात आला किंवा त्याचं नुकसान करण्यात आलं. या पोस्टमध्ये मणिकर्णिका घाटावरील विध्वंस दाखवल्याचा दावा होता. त्यामुळे सोशल मीडियावरती आणि काही गटामध्ये संतापाची भावना निर्माण झाली. महाराष्ट्रामध्ये सुद्धा मराठी जनांना असं वाटलं की हे काही जे सुरू आहे ते बरोबर नाही. काही मराठी जनांनी तशा स्वरूपाच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. आता प्रशासनानं जो एफ I R नोंदवला आहे त्याप्रमाणे नेमकं काय घडलं बघा. उत्तर प्रदेश सरकार आणि पोलिसांनी स्पष्ट केलंय की अनेक फोटो आणि व्हिडिओ ए आय निर्मित आहेत, कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करून ते तयार केलेत किंवा छेडछाड करून ते सोशल मीडियावरती व्हायरल केले. म्हणजे मधल्या काळात त्या विदर्भातल्या वाघाच्या व्हिडिओसारखे हे आहेत. हे वास्तव दर्शवित नाहीत आणि धार्मिक स्थळे किंवा पुतळ्या पुतळा पाडल्याचा कोणताही पुरावा नाही. मग पोलिसांनी काय केलं, आठ जणांवरती एफ I R नोंदवले. वाराणसी पोलिसांनी आठ जणांवरती एफ I R नोंदवले. त्यामध्ये आपचे खासदार संजय सिंह, काँग्रेस नेते पप्पू यादव यांच्यासह अनेक नेत्यांचा समावेश आहे. आरोप आहे मणिकर्णिका घाट पुनर्जीवनासंदर्भामध्ये त्याचा पुनर्जीवन होत असताना खोटी आणि ए आय निर्मित माहिती पसरवली. या एफ I आरमध्ये बी एन एस प्रमाणे कोणते कलम नोंदवण्यात आले आहेत? समाजात तेढ निर्माण करणं, धार्मिक भावना दुखावणं, सोशल मीडियाद्वारे अफवा आणि बदनामीकारक मजकूर पसरवणं. आरोपींना नोटीस देण्यात आलेली आहे, कारण सात किंवा सातपेक्षा कमी शिक्षेच्या तरतूद असलेल्या नोटीसीप्रमाणे नोटीस बी प्रमाणे तुम्हाला नोटीस द्यावी लागते. त्यानंतर आरोपीनं जर केलेला खुलासा तुम्हाला पटला नाही आणि काही पुराव्याची गरज असेल तर मग तुम्ही त्यांना अटक करता. त्याप्रमाणे आरोपींना बहात्तर तासात हजर राहण्याच्या नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. पोलिसांच्या उत्तराची वाट पाहत आहेत. संभाव्य आंदोलनं लक्षात घेऊन घाट परिसरामध्ये सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेश योगी आदित्यनाथ मुख्यमंत्र्यांनी असं सांगितले की व्हायरल फोटो आणि व्हिडिओ खोटे किंवा ए आय निर्मित असून काशीची बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मणिकर्णिका घाटावर कोणतेही मंदिर किंवा पवित्र पुतळे मुद्दाम पाडण्यात आलेले नाहीत. सरकारच्या ह्या दाव्यामध्ये असं म्हटलं की विकास कामासाठी सापडलेल्या मूर्ती या कामामध्ये ऐतिहासिक वस्तू सुरक्षित असून काम पूर्ण झाल्यानंतर त्या पुन्हा त्याच ठिकाणी बसवण्यात येतील. आणि विरोधी पक्षांनी मात्र संजय सिंह जे खा आम आदमी पक्षाचे खासदार आहेत त्यांनी मात्र पुनर्जीवनाच्या नावाखाली धार्मिक स्थळांचं नुकसान होत आहे, अहिल्याबाई होळकरांच्या पुतळ्याचं नुकसान झाल्याचा दावा केला आहे. आणि एफ I R ही सांस्कृतिक वारशाच्या प्रश्नावर ज्या ज्या मंडळींना आवाज उठवला त्यांचा आवाज दाब दाबण्याचा हा प्रयत्न आहे. काही संत आणि समित्या आणि धार्मिक संघटनांनी या संदर्भात नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी पुतळ्याच्या संरक्षणाची आणि पुनर्स्थापनेची मागणी केली आहे. काहींना वाटतं की हा वारसा नष्ट झाला आहे. काही जण सरकारच्या स्पष्टीकरणावर विश्वास ठेवतात. काही लोक विकास काम आवश्यक असल्याचं मानतात. माझं याबद्दल आकलन असं आहे, कोणतंच सरकार कोणत्याही विचाराचं असू द्या, अशा धार्मिक गोष्टीमध्ये थेट हस्तक्षेप करून त्या वारशांचं नुकसान होईल असं करणार नाही. आणि त्यातल्या त्यात हे भाजपचं सरकार असेल तर त्यांच्या दृष्टीनं तुम्ही मध्य प्रदेशमध्ये इंदोरला गेला तर तुम्हाला लक्षात येईल की अहिल्याबाईंचा वैचारिक वारसासुद्धा पुढं नेण्याचा प्रयत्न राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पार्टीची नेते मंडळी करत असतात. चौंडीत पण जो विकास काम आपण आता पाहतोय तो त्याचंच द्योतक आहे. मला फक्त काय घडलं, कसं घडलं, त्याचे परिणाम काय आहेत हे तुम्हाला सांगायचे होते, ते तुम्हाला मी सांगितलेत. आणि मला आशा आहे की हे व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या. थांबूया मग. Thank you.